तळोदा शहरातील नागरी सुविधा अभावी नागरिकांना होणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी श्रीराम सोशल ग्रुपने मरीमाता परिसरातील गटारात बसून धरणे andolan केले. या आंदोलनाने शहरवासीय व प्रशासनाचे लक्ष वेधले. काही नागरिक समस्यांमुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी श्रीराम सोशल ग्रुपने काही दिवसांपूर्वी स्मारक चौकात बॅनर लावले होते. विनापरवानगी बॅनर लावले म्हणून प्रशासनाने बॅनर लावणाऱ्यांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला. यामुळे जय श्रीराम सोशल ग्रुपचे अमन जोहरी, किरण ठाकरे, कार्तिक शिंदे, पारस परदेशी, योगेश चौहान, चिंटू जोहरी, राहुल जैन, आकाश भोय व कार्यकर्त्यांनी सकाळी 9:30च्या सुमारास गटारीत बसून आंदोलन केले. तब्बल 3 तास हे आंदोलक गटारीच्या पाण्यात बसून होते. प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयाविरोधात कायद्याने ही लढाई सुरूच राहील, असे आंदोलकांनी यावेळी स्पष्ट केले.